कारण ती सरकारी शाळा आहे. सरकारी शाळा असणं ही काळाची गरज आहे. आमच्यासारखी गोरगरीब लोकांसाठी ती शाळा राहणं फार गरजेचं आहे.
माझं शिक्षण केंद्रीय प्राथमिक शाळा राजेगाव इथंच सातवीपर्यंत.
समजा पालकाचं म्हणणं आहे की इथं शाळेमध्ये राहिले पाहिजे आणि जिल्हा परिषद शाळा ही गोरगरीब लोकांची शाळा आहे. जिल्हा परिषद शाळा जर बंद पडली तर गोरगरीब लोकांना काय करायचं?
ही आहे बीडच्या माजलगाव तालुक्यामधील राजेगाव येथील जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा. 167 पटसंख्या असलेल्या या शाळेमध्ये 4 शिक्षक अध्यापनाचे काम करतात. मागील काही वर्षापासून विद्यार्थ्यांअभावी सहावी व सातवीचे वर्ग बंद पडले होते. यावर्षी मात्र सहावीच्या वर्गामध्ये 24 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मात्र जिल्हा परिषद प्रशासनाने ऑनलाईन सरळ प्रणालीमध्ये या 24 विद्यार्थ्यांची नोंद घेतली नसल्याने त्यांना भौतिक सुविधा तर मिळतच नाहीत, पण त्यांचे भवितव्य देखील धोक्यात आलेले आहे.
इथल्या शाळेला जी परवानगी आहे आतापर्यंत ते पहिली ते सातवीपर्यंत आहे. मधल्या काळात काही वर्ग बंद झाले, तर ती आता नवीन सुरुवात आम्ही केलेली. पण आता जे काही विद्यार्थी सहावीला आहेत तर ते सहावीचे जे विद्यार्थी तर त्यांना ते सरळ प्रणालीमध्ये घ्यायला पाहिजेत ना. मग त्याशिवाय त्यांना त्यांना जे सुविधा आहेत ते मिळायला पाहिजेत ना, तर ते मिळत नाहीत सहावीच्या वर्गाला सुविधा. पाचवीचा वर्ग सुद्धा बंदच होता, पण पाचवीचा आम्ही 2014ला सुरू केला, आता सहावीचा आता ह्या वर्षी सुरू केला आणि पुढील वर्षी आम्ही सातवीचा सुरू करणारच आहे. तर जे शासनाच्या ज्या सुविधा आहेत त्या पूर्ण मिळत नाहीत. त्याच्या सरळ प्रणालीमध्ये जर आलं ते वर्ग तर त्या सुविधा पूर्ण होतील. ह्याचा जे पाठपुरावा आहे पूर्ण शिक्षण अधिकारी किंवा सर्वांना आम्ही हे जे कागदोपत्री हे केलेलं आहे पूर्ण, पण त्यांचं काय आम्हाला प्रत्युत्तर आणखी काही मिळालेलं नाही.
राजेगावची जिल्हा परिषद शाळा ही केंद्रीय शाळा असून 1945 पासून तिची स्थापना आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये पालकांनी विद्यार्थ्याचे TC नेल्यामुळं सहावी आणि सातवीचे वर्ग हे बंद होते विद्यार्थ्याअभावी. गेल्या वर्षी पाचवीच्या वर्गामध्ये शिकणाऱ्या पालकांनी विनंती केल्यामुळं शाळा व्यवस्थापन समितीने ठराव घेतला आणि त्याचा प्रस्ताव माननीय शिक्षण अधिकारी साहेब यांना गेल्या वर्षी मार्च महिन्यामध्ये पाठवलेला आहे. त्यानुसार जूनपासून शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाल्यापासून सहावीच्या वर्गात विद्यार्थी 24 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि अध्यापन सुरू आहे. सरळ UDISE portal आणि MDM शालेय पोषण आहार याच्यामध्ये विद्यार्थ्याची जर टॅब उपलब्ध झाली नाही, टॅबमध्ये दुरुस्त झाली नाही तर त्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन सगळ्या सुविधा मिळत नाही. गावातील 90% पालकांचं शिक्षण या शाळेत सातवीपर्यंत झालेलं आहे. परंतु शिक्षण विभागाकडून अशी माहिती सांगण्यात येते की सहावी आणि सातवीच्या वर्गाला मान्यता नाही. आम्ही तात्पुरत्या स्वरूपामध्ये पालकांना विनंती करून त्यांना गणवेश खरेदी करायला लावले, पुस्तकं उपलब्ध केलेत. गेल्या वर्षी जुने पुस्तक जे आहेत ते आम्ही त्यांना उपलब्ध करून दिलेत आणि अध्यापन सुरू केले.
गावकऱ्यांनी ऑनलाईन सरळ प्रणालीमध्ये टॅब उपलब्ध करून द्यावा अशी वेळोवेळी मागणी जिल्ह्याच्या शिक्षण विभागाकडे केली आहे. मात्र जिल्हा परिषदेचा शिक्षण विभाग या कामी प्रतिसाद देत नाही अशी तक्रार गावकऱ्यांनी केली आहे. या शाळेपासून जवळच असलेल्या एका खाजगी शाळेला विद्यार्थी कमी पडू नयेत म्हणून संस्थाचालक राजकीय दबावतंत्राचा वापर करत असल्याची तक्रार देखील काही गावकऱ्यांनी केली आहे. गावकरी आणि जिल्हा प्रशासनाच्या या लढाईमध्ये विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार का जिल्हा परिषदेचा शिक्षण विभाग या विद्यार्थ्यांची नोंद घेणार हे मात्र पाहावे लागेल.